आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी एका न्यूज चॅनलला मुलाखतीमध्ये माहिती दिली आणि या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपवर सडकून टीका केली आहे. येत्या चार जूनला पंतप्रधान नरेंद्र मोदी निवृत्त होतील असा मोठा दावा ठाकरेंनी केला आहे. मुलाखतीत त्यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. तसेच बुलेट ट्रेन, मुंबई महापालिकेच्या मुद्द्यावरून भाजपवर जोरदार हल्लाबोल चढवला. मुंबईवर जेव्हा संकट येतात तेव्हा मोदी येत नाही, पण जेव्हा त्यांना गरज पडते तेव्हा ते येत असतात. मुंबईत आले आहे तर पाहून घ्या, पण मुंबईमध्ये नरेंद्र मोदी यांना रोड शो करण्याची कोणतीही गरज नव्हती. त्यांच्या दौऱ्यासाठी रस्ते बंद केले होते, त्यांना मेट्रो बंद करण्यात आली होती. जर आम्ही मतदान करणार आहोत तर आमची का अडचण केली? मुंबईत रोड शो करण्याची गरज काय होती, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला. मुंबई महापालिकेची जी एफ डी होती त्याबद्दल दोन हजार बारा पासून पालिका होती, तेव्हापासून एफ डी ठेवण्यात आली होती. पालिका विसर्जित होईपर्यंत नव्वद हजार कोटी पालिकेकडे होते, पण त्यानंतर आमचं सरकार पाडल्यानंतर पंतप्रधान मोदी हे मुंबईत आले होते. त्यांनी एफ डी ठेवून विकास होत नाही असं बोलून दाखवलं होतं. त्यानंतर पालिकेची तिजोरी खाली आली आहे, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.